आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांदा प्रश्नासाठी शेतकऱ्यांचे दिल्लीत कांद्याच्या माळा घालून अर्धनग्न आंदोलन. महाराष्ट्रात कोसळलेल्या कांद्याच्या दरामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाने निश्चित धोरण ठरवावे, यासाठी चार कांदा उत्पादक शेतकरी दिल्लीत कांद्याच्या माळा घालून अर्धनग्न आंदोलन करत आहे. संबंधित मंत्र्यांना भेटून उपाययोजना करण्याचे निवेदन देत आहेत. या आंदोलक शेतकऱ्यांना स्वतंत्र भारत पक्षाचा पाठिंबा असल्याचे पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केले. कांद्याचे दर फारच घसरले असून उत्पादन खर्चही भरून निघत नाही. कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाने काही उपाययोजना करावी मागणीचे निवेदन घेऊन पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील चार शेतकरी सागर फराटे, विजय साळुंके, परशुराम मचाले, नवनाथ फराटे थेट दिल्लीत जाऊन धडकले आहेत. अर्धनग्न अवस्थेत गळ्यात कांद्याची माळ व खांद्यावर कांद्यांची गोणी घेऊन ते संबंधित मंत्र्यांना भेटून निवेदन देण्याचा प्रयत्न करत आहेत. कांदा निर्यात धोरणासंदर्भात व कांद्याच्या कमी दरामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसान भरपाईबाबत जॉईंट सेक्रेटरी, कृषी मंत्रालय, भारत सरकार श्री श्री पी अनबलगन यांना निवेदन दिले. दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता अर्धनग्न अवस्थेत कृषी मंत्रालयासमोर त्यांनी मिळून गेटवर सरकारने शेतकऱ्यांच्या केलेल्या अर्धनग्न अवस्थेचे प्रतिकात्मक स्वरूप म्हणून कांद्याच्या माळा गळ्यात घालून त्याचबरोबर कांद्याची एक पिशवी खांद्यावर कांद्याची पिशवी घेऊन पोहोचले. कृषी मंत्री उपस्थित नसल्याने जॉईंट सेक्रेटरी, कृषी मंत्रालय, भारत सरकार श्री अनबलगन पी यांची भेट घेतली. याप्रसंगी चाळीत साठवलेला व शिल्लक असलेल्या कांद्यासाठी केंद्र सरकार काही करण्याच्या विचारात आहे, मात्र महाराष्ट्र शासनाने अद्याप प्रस्ताव पाठवला नाही, असे जॉईंट सेक्रेटरी यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेऊन शेतकऱ्यांच्या मागण्या अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयात निवेदन देण्यासाठी शेतकरी अर्धनग्न अवस्थेत जात असतानाच दिल्ली पोलिसांनी अटक करून संसद भवन, कर्तव्य पथ पोलीस स्टेशन येथे स्थानबद्ध केले. नंतर पोलिसांनी शेतकरी सागर फराटे यांना सोबत घेऊन प्रधानमंत्री कार्यालय येथे निवेदन दिले. नंतर प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांना मुक्त केले. कांदा व्यापाराशी संबंधित असलेल्या कृषी, पणन, ग्राहक व्यवहार, परराष्ट्र व्यापार मंत्री, सर्व मंत्र्यांच्या भेटी घेऊन कांदा समस्येवर चर्चा करणार आहेत. स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी शेतकऱ्यांच्या या प्रयत्नाचे व धाडसाचे कौतुक केले असून आंदोलनाला पाठिंबा असल्याचे जाहीर केले. केंद्र शासनाला आवश्यक असलेला प्रस्ताव तातडीने राज्य सरकारने पाठवावा, यासाठी राज्याचे कृषीमंत्री दत्ताजी भरणे यांच्याशी संपर्क करणार असल्याचे घनवट यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक.